महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना बोनस देण्याचं जाहीर केलं. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र असलेल्या महिलांच्या खात्यात ते बोनसचे पैसे येणार आहेत.
लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी मंजूर झाली, GR आला. आज थोड्याच वेळात 18 जिल्ह्यात लाडक्या बहिणींना 5500 रुपये भाऊबीजेची ओवाळणी जमा होणार. आताच 5 मिनिटापूर्वी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला, भाऊबीजेच्या ओवाळणीचा शासन निर्णय आला आहे, त्यामुळे आता भाऊबीजेची ओवाळणी नक्की मिळणार. आता ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा 15वा हप्ता जमा झाला आहे त्यांना त्याच खात्यामध्ये आज थोड्याच वेळात ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये, नोव्हेंबर महिन्याचे 1500 रुपये असे दोन मेसेज 15 मिनिटांच्या अंतरात येणार आणि त्यानंतर दिवाळीची जी भाऊबीज ओवाळणी आहे ती 2500 रुपये असे टोटल 5500 रुपये जमा होणार. स्वतः मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना ही ऑर्डर दिलेली आहे. सरकारने भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी लाडक्या बहिणींची एक विशेष यादी तयार केलेली आहे. भाऊबीजेच्या ओवाळणीची जी यादी आहे या यादीमध्ये सर्व महिलांची नावे घेतलेली नाहीयेत. यातून बऱ्याचशा लाडक्या बहिणींची नावे कट करण्यात आलेली आहे. त्यामुळेच ज्या महिलांची नावे भाऊबीजेच्या ओवाळणीच्या विशेष यादीत असतील फक्त त्याच बहिणींच्या खात्यात 5500 रुपये जमा होणार आहेत. भाऊबीजेची ओवाळणी सरसकट सर्व बहिणींना मिळणार नाही. मग तुम्हाला जर भाऊबीजेच्या ओवाळणीच्या यादीत नंबर लावायचा असेल, तुमचा नंबर त्यात आहे की नाही हे मोबाईलवर कसं चेक करायचं हे देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला 30 सेकंदात सांगणार आहे. कारण की लाडक्या बहिणींची दिवाळी आता प्रचंड जल्लोषात साजरी होणार आहे, कारण की आता GR आलाय, डायरेक्ट शासन निर्णय आलेला आहे, त्यामुळे भाऊबीजेची ओवाळणी आता नक्की येणार आहे. त्या शासन निर्णयामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की अशा काही पात्र महिला आहे, अशा काही लाडक्या बहिणी आहेत ज्या जर या दोन अटीत बसत असतील तर त्या लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी 100% मिळणार आहे. आज थोड्याच वेळात 18 जिल्ह्यांमध्ये ही जी आहे ओवाळणी येणार आहे. 18 जिल्ह्यांची यादी स्वतः मुख्यमंत्र्यांनी बँकांना देऊन टाकली आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये आज आपण लक्षपूर्वक पाहणार आहोत की कोणत्या 18 जिल्हे आहेत की जिथे आज थोड्याच वेळात भाऊबीजेची ओवाळणी जमा होणार, तसेच भाऊबीजेची ओवाळणी नेमकं कोणत्या बहिणीला मिळणार आहे आणि कोणत्या बहिणीला अजिबात मिळणार नाही. भाऊबीजेच्या ओवाळणीच्या विशेष यादीत नंबर लावण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तुम्ही तुमचं नाव भाऊबीजेच्या ओवाळणीच्या यादीत गेलं आहे की नाही कसं चेक करायचं आहे, तसेच ज्या बहिणींना अजून सप्टेंबरचा हप्ता मिळाला नाही त्यांनी नेमकं काय करायचं की ज्यामुळे 48 तासात त्यांना सप्टेंबरचे आणि ओवाळणीचे पैसे लगेच जमा होऊन जातील. पहा व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा आहे. जर तुम्हाला भाऊबीजेची ओवाळणी पाहिजे असेल तर व्हिडिओ एक सेकंद देखील स्किप करू नका. पहा, लाडक्या बहिणींसाठी आज सोन्याचा दिवस उगवला आहे, कारण की सरकारने भाऊबीजेची ओवाळणीच्या संदर्भातला शासन निर्णय म्हणजे GR जाहीर केलेला आहे, ज्यामुळे लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी आता 100% मिळणार. पण भाऊबीजेची जी यादी आहे भाऊबीज ओवाळणीसाठी जी यादी तयार केली ती यादी ही वेगळी आहे, ज्यामध्ये सगळ्या बहिणींची नावे त्यांनी घेतलेली नाहीयेत. काही विशेष अटीनुसार काही बहिणींची नावे कट केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं आहे की हा सरसकट भाऊबीज ओवाळणी मिळणार नाही. ज्या बहिणी या दोन अटीत बसतील त्यांनाच भाऊबीजेची ओवाळणी त्या ठिकाणी मिळणार आहे. मग आता तुमचं नाव भाऊबीजेच्या यादीत आहे की नाही हे कसं चेक करायचं लगेच पुढे सांगतो. पहा, भाऊबीजेची खास ओवाळणी सरकारकडून मिळणार असल्याची एक अत्यंत महत्त्वाची पक्की खरी बातमी समोर आली. पण ही ओवाळणी आता सर्व बहिणींना मिळणार नाही, यासाठी वेगळी यादी तयार करण्यात आली आहे. त्यामुळे तुमचं नाव यादीत आहे की नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा आहे. जर तुमच्या बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाला असेल आणि तुम्ही ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता, नोव्हेंबरचा 17वा हप्ता, भाऊबीजच्या ओवाळणीची वाट पाहत असाल तर 100% तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. कारण की हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला तर तुमची दिवाळी नक्की गोड होणार आहे. पहा, आताच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली. आता सर्वच लाडक्या बहिणींना माहीत असेल, गेल्या 3-4 दिवस झालं लाडक्या बहिणींच्या खात्यावर सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा केला जात होता. म्हणजेच 15व्या हप्त्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होत असून त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी भाऊबीजेच्या ओवाळणीची बातमी समोर आली. कालपर्यंत चर्चा होती ओवाळणी मिळेल की नाही असं वाटत होतं, पण आज GR आला. GR मध्ये एक विशेष वेगळी यादी तयार करण्यात आली. ज्या बहिणी या दोन अटीत बसतील त्यांनाच भाऊबीजेची ओवाळणी मिळणार. मग कोणत्या त्या दोन अटी आहे, तुमचं नाव यादीत गेलं का नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओ पाहत राहा, कारण की एका मिनिटात तुम्हाला सांगणार आहे की तुमचं यादीत नाव जर नसेल तर तुम्ही नेमकं काय करायचं. आता पहा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यात पहिली अट अशी घालण्यात आली की अशा लाडक्या बहिणी की ज्यांना सप्टेंबरचा हप्ता आजपर्यंत जमा झालाय त्यांनाच हे पैसे मिळणार. आता लक्षपूर्वक ऐका, ज्या बहिणी अशा होत्या की काहींना जून पासूनचे हप्ते मिळाले नाही, जून नाही, जुलै, ऑगस्ट नाही, काहीच नाही, तर अशा प्रकारच्या ज्या महिला आहेत की ज्यांचे हप्ते प्रलंबित आहेत किंवा काही कारणास्तव त्यांचे हप्ते आतापर्यंत जमा झालेले नाहीयेत त्यांना हा दिवाळी बोनसचा किंवा हे जे भाऊबीजची ओवाळणी त्याचा लाभ मिळणार नाही. आता तुम्ही म्हणाल आम्हाला मागचे पैसे मिळाले नाही आणि ओवाळणी पण तुम्ही देत नाही, तर हा तर आमच्यावर अन्याय असेल. पण लक्षपूर्वक ही माहिती तुम्ही 2 मिनिटात समजून घ्या, कारण की पहा, सरकारने असं म्हटलंय की आजपर्यंत तुम्हाला हप्ते जमा झाले नाही याचा अर्थ तुमचा जो अर्ज आहे तो एकतर अपात्र झालाय किंवा तो होल्डवर ठेवण्यात आलेला आहे किंवा त्याची पडताळणी अजून बाकी आहे. लक्षात घ्या, एक eKYCचा आत्ता साधारणपणे न्यूज आली होती, पण त्याआधी एक वेगळ्या प्रकारे पडताळणी सुरू झाली होती आणि त्या पडताळणीमध्ये जर तुमच्या अर्जामध्ये काही त्रुटी आढळल्या असतील तर सरकारने सांगितलं होतं अपात्र करू नका, पण यांना होल्डवर ठेवा. आणि मग बऱ्याचशा बहिणी होल्डवर आहेत. बहिणी भरपूर होल्डवर असल्यामुळे त्यांना जूनपासूनचे हप्ते मिळाले नाही आणि काही बहिणीला अचानक जूनपासूनचे न मिळता सप्टेंबरचा हप्ता खात्यात आलेला आहे. मग आता ज्या बहिणींना जून पासून सप्टेंबर पर्यंत, म्हणजे लक्षात घ्या, जसे 15 हप्ते झाले आहे तर पहिल्या हप्त्यापासून 15वा हप्ता, म्हणजे असे टोटल 15च्या 15 हप्ते ज्यांना जमा झालेले आहेत, तर त्या बहिणी ज्या आहेत त्यांचा नंबर यादीमध्ये 100% लागलेला आहे. लक्षात घ्या, म्हणजे त्या बहिणी 100% पात्र आहे. म्हणजे ज्यांचा हप्ता अखंडितपणे चालू आहे, याचा अर्थ काय सांगतोय की त्या 100% पात्र आहेत, त्या पडताळणीमधून देखील बाहेर आलेल्या आहे आणि अशा महिलांना 100% फिक्स हा बोनस त्या ठिकाणी मिळणार आहे असं या यादीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता लक्षपूर्वक पहा, GR मध्ये दुसरी अट देखील सांगितली आहे. आता काही महिला अशा आहेत की ज्यांना जून जुलै ऑगस्ट पासून मिळाले नाही, पण सप्टेंबरचा हप्ता अचानक जमा झाला, म्हणजे 3-4 महिने पैसे बंद होते पण अचानक सप्टेंबरचा मेसेज आला, त्या तात्पुरत्या खुश झाल्या, पण त्यांच्यासाठी मोठी अडचण आता भाऊबीजेच्या ओवाळणीच्या वेळेस होणार आहे, कारण की बाकीच्या महिलांना पैसे मिळतील आणि त्यांना मिळणार नाही. मग त्याकरताच तुम्ही पुढची 2 मिनिटाची माहिती लक्षपूर्वक ऐका. आता व्हिडिओमध्ये आपण लक्षपूर्वक पाहतोय की आज थोड्याच वेळात कोणत्या 18 जिल्ह्यात ओवाळणी जमा होणार आहे, भाऊबीजेची ओवाळणी नेमकं कोणत्या बहिणींना मिळणार, कोणत्या बहिणींना मिळणार नाही, हे मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं, ज्यांना अजून सप्टेंबरचा हप्ता जमा झाला नाही त्यांनी काय करायचं, सगळं सरसकट तुम्हाला सांगणार. पहिली गोष्ट तुम्ही करायची आहे, तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक खातं एक्झॅक्टली चेक करा, त्याच्यामध्ये नावामध्ये काही मिस्टेक्स आहेत का चेक करा. आता तुम्हाला आम्हाला आतापर्यंत सगळे हप्ते आले, त्यावेळेस ह्या कशा चुका लक्षात आल्या नाही, तर लक्षात घ्या, निवडणुकीच्या वेळेस ज्यावेळेस योजना आणली होती तर त्यावेळेस जे जास्तीत जास्त महिलांना लाभ द्यायचा होता, त्यामुळे लिंकिंग नसतानाही किंवा करेक्शन्स असताना देखील सरकारने पैसे दिले होते, काही पुरुषांच्या नावावर देखील पैसे आले होते, म्हणजे सरकारला त्यावेळेस लाभ वाटायचा होता. पण आता सगळी पडताळणी अगदी वेगानं किंवा अत्यंत काटेकोरपणे सुरू आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची चूक जर असेल तर तुमचा मोठा लाभ जो आहे तर तो वंचित तुम्ही राहू शकता. त्यामुळे लक्षपूर्वक चेक करा, आधार कार्ड तुमचं लिंक आहे का, त्याचबरोबर तुमच्या आधार कार्डवरची नावं आणि तुमच्या बँकवरचं नाव एक्झॅक्टली सेम आहे का, कुठलीही स्पेलिंग मिस्टेक त्याच्यात चालणार नाही, DBT active आहे का, तर ते त्या ठिकाणी तुम्ही चेक करायचं आहे. आता याच्यामध्ये हे चेक कोणी करायचं की ज्यांना मागचे हप्ते आलेले नाहीत त्यांनी चेक करायचं, म्हणजे जून जुलै ऑगस्टचे हप्ते आले नाहीये, फक्त सप्टेंबरचा आलाय किंवा आतापर्यंत कुठेतरी 10-11 हप्ते आले तिथून पुढे बंद झालं, तर अशा महिलांनी हे सगळं चेक करायचं आहे. आता 18 जिल्ह्यांची यादी आपण सर्वप्रथम पाहूयात. 18 जिल्हे कोणते घेण्यात आले त्याच्यामध्ये पहा, पुणे जिल्हा आहे, त्यानंतर मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे, त्यानंतर नाशिक, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नागपूर, कोल्हापूर, सोलापूर, त्यानंतर अहिल्यानगर, सातारा, त्यानंतर आहे बघा सांगली, जळगाव, अमरावती, अकोला, लातूर, नांदेड, रायगड आणि चंद्रपूर. आता लक्षात घ्या, तुमचा जिल्हा या यादीत आला आहे का? जरी तुमचा जिल्हा या यादीत आला आणि तरी जर तुम्हाला पैसे जमा झाले नाही तर मग तुमचे 2 कारणं त्यामध्ये असू शकतात. एक तर तुमचे मागचे म्हणजे तुमचे हप्ते डिस्कंटिन्यू झाले असतील तर याचा अर्थ तुम्ही अपात्र किंवा होल्डर असणार आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही.
किंवा दुसरी अट याच्यामध्ये अशी आहे की काही बहिणींना फक्त सप्टेंबरचा हप्ता आलाय आणि मागचे हप्ते आले नाही, तर त्यांचा देखील काहीतरी प्रॉब्लेम याच्यामध्ये असू शकतो. ज्या बहिणी 100% पात्र आहे, म्हणजे ज्यांना सगळे हप्ते म्हणजे 15वा हप्ता आलेला आहे, तर पहिल्या हप्त्यापासून 15 हप्त्यापर्यंत सगळे हप्ते ज्यांना जमा झाले असतील तर त्यांच्यासाठीच खास हा बोनस त्या ठिकाणी असणार आहे. त्यासोबतच ज्या बहिणींनी eKYC केली आहे, आता eKYC करण्याचं सांगितलं होतं, त्याला तारीख वाढून देण्यात आली, नोव्हेंबरपर्यंत तारीख देण्यात आली आहे. पण eKYCचा मुद्दा देखील फार महत्त्वाचा आहे. eKYC काही बहिणींनी केलेली नाही आहे, काहींची करत असताना काही अडचणी आल्या आहेत, काहींचे पती हयात नाही, काहींचे वडील हयात नाही, पण त्यावर सरकारच्या माध्यमातून कुठला जो आहे तो काही क्लॅरिटी देण्यात आलेली नाही. पण तरी देखील eKYCची अट याच्यामध्ये असणार आहे. बँकांचा काही प्रॉब्लेम नसला पाहिजे. जशा स्टँडर्ड बँकामध्ये तुमचे अकाउंट असले पाहिजे, नॅशनलाइज बँकेमध्ये ज्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, Bank of Baroda, Punjab National Bank, Canara, Union Bank of India, तर अशा ज्या सेंट्रलाइज बँक आहेत तर त्याच्यामध्ये तुमची खाती असणं आवश्यक आहे. तुमचे जर पतसंस्था किंवा ज्या जिल्हा बँक आहे तर त्याच्यामध्ये खाते जर असतील तर त्यामध्ये कदाचित पैसे यायला प्रॉब्लेम येऊ शकतो. आता बघा, सप्टेंबरचा हप्ता आता जमा झालेला आहे लाडक्या बहिणींना. ज्यांना जमा झालं नसेल तर त्यांना तो 2-3 दिवसामध्ये त्या ठिकाणी जमा होईल अशी माहिती देण्यात आली आहे. अजून वितरण संपलेलं नाही आणि हे वितरण संपता क्षणी कदाचित असं सूत्रांकडून माहिती आलेली आहे की कदाचित दिवाळी बोनसचा देखील सरकार विचार करू शकतं, कारण की पुढे निवडणुकांचं वातावरण येणार आहे. जिल्हा परिषद असतील, नगरपालिका किंवा सिटीमधल्या ज्या आहे म्युनिसिपल कमिशनर त्याच्या निवडणुका येणार आहेत, तर त्यामुळे नक्कीच मतदारांना थोडंसं खुश करण्यासाठी सरकार हा एक प्रकारे लाभ ॲडव्हान्समध्ये देऊ शकतं, कारण की लाभ हा त्यांचा जो आहे तो त्यांचा हक्काचा आहे, फक्त तो ॲडव्हान्समध्ये द्यायचा आहे. कदाचित सरकार यावर विचार करू शकतं, नक्कीच यावर सकारात्मक बातमी येऊ शकते. तर ती बातमी येण्याआधी तुम्ही वर सांगितलेल्या सगळ्या गोष्टी चेक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या सर्कलमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवा, कारण की महिलांना बऱ्याच वेळा काही समजत नाहीये किंवा काही अडचणी येतात ते त्यांच्यापर्यंतच ठेवतात. तर त्या अडचणी जास्तीत जास्त कमेंटच्या माध्यमातून जर विचारल्या गेल्या तर आपण त्यावर त्यांना उत्तर देऊ शकतो. त्यामुळे नक्की कमेंट करा. चॅनल.